नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. याचाच एक भाग म्हणून झी मराठीवर सुद्धा एक नवी कोरी मालिका दाखल होत आहे. या नव्या मालिकेचं नाव आहे शुभ श्रावणी. या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित होताच प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. मात्र ही मालिका मूळ मराठी नसून एका गाजलेल्या हिंदी मालिकेचा रिमेक असल्याची माहिती समोर आली आहे. तर शुभ श्रावणी या मालिकेमध्ये श्रीमंती आणि साधेपणा यातील विरोधाभास पाहायला मिळणार आहे. प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे नायक शुभंकर हा प्रेमाने भरलेल्या एका साध्या घरात राहतो, तर नायिका श्रावणी ही पैशाने भरलेल्या राजवाड्यात राहते. या नव्या मालिकेचं कथानक काही दिवसापूर्वीच प्रदर्शित झालेल्या झी टी व्हीवरील दो दिल बंधे एक दोर से या मालिकेच्या कथानकाशी मिळतं जुळत आहे, जिथे पण श्रीमंत घरातील मुलीचे लग्न परिस्थितीमुळे तिच्याच घरातील नोकराशी लावून दिले जाते. हीच संकल्पना मराठीत शुभ श्रावणीच्या रूपाने प्रेक्षकांसमोर येणार असल्याचं बोललं जात आहे. आता या मालिकेत श्रावणीची भूमिका अभिनेत्री वल्लरी विराज साकारताना दिसणार आहे. वल्लरी विराजने या अगोदर झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या लोकप्रिय मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. आता पुन्हा एकदा ती झी मराठीवर पुनरागमन करत आहे. वल्लरीसोबत या मालिकेत सुमित विजय हा शुभंकर हे प्रमुख नायकाचे पात्र साकारताना दिसणार आहे. यासोबतच अभिनेते लोकेश गुप्ते हे तब्बल नऊ वर्षानंतर मालिका विश्वात पुनरागमन करत आहेत. लोकेश गुप्ते याने या अगोदर खुलता कळी खुलेना या मालिकेत काम केलं होतं. त्यानंतर ते दिग्दर्शनाकडे वळाले होते. यांच्यासोबतच ज्येष्ठ अभिनेत्री आसावरी जोशी यासोबतच लाखात एक आमचा दादा फेम अभिनेत्री जुई तनपुरे आणि अभिनेत्री कोमल शेटे असे काही कलाकार या मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. ही नवी मालिका येत्या जानेवारी महिन्यात झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर सध्या सुरू असलेल्या मालिकांपैकी आता कोणती मालिका या नव्या मालिकेसाठी निरोप घेईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर झी मराठीच्या या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.